नवी मुंबईतील घणसोली स्थानकाजवळील एका निर्घृण हत्येने संपूर्ण पोलीस दलाला हादरवून सोडले होते. वर्षाच्या शेवटच्या रात्री लोक नववर्षाच्या स्वागतात व्यस्त असताना एका पोलीस हवालदाराचा कट रचून खून करण्यात आला. पहाटेच्या वेळी एका लोकल ट्रेनच्या मोटरमनने दिलेल्या माहितीतून या प्रकरणाचा खुलासा झाला. या कर्तव्यदक्ष पोलिसाचा घात त्याच्या पत्नीनेच केला होता, जिच्यावर त्याने जीवापाड प्रेम केलं आणि तिला सुखात ठेवण्यासाठी तो राबत होता. तिने मात्र एका परपुरुषाच्या नादी लागून आपल्या पतीचा निर्दयीपणे खून घडवून आणला. खून करून अपघाताचा बनाव करण्याचा तिचा आणि तिच्या साथीदारांचा प्लॅन एका मोटरमनच्या तत्परतेमुळे फसला आणि या खुनाला वाचा फुटली. नवी मुंबई येथील Jagdish Bhoir building room number दोन, चौथा माळा, चिंचाआडी, घणसोली गाव या ठिकाणी विजय चव्हाण हे पत्नी पूजासह राहत होते. विजय चव्हाण हे पनवेल लोहमार्ग पोलीस ठाण्यात एक कर्तव्यदक्ष पोलीस हवालदार म्हणून कार्यरत होते. विजय चव्हाण आणि पूजा एक आदर्श जोडपं. त्यांचा संसार प्रेम, विश्वास आणि समजुतीने पुढे जात होता. घरात कशाचीही कमी नव्हती. संपन्नता, प्रेम आणि समाधान याने त्यांचं आयुष्य सुशोभित होतं. पण अचानक पूजाच्या जीवनात भूषण नावाचा एक नवा माणूस आला आणि सगळं बदलून गेलं. विजय आणि पूजा हे एकमेकांवर प्रेम करणारे जोडपे. विजय एक जबाबदार पती होता, तर पूजा घर सांभाळणारी प्रेमळ पत्नी. त्यांचं नातं घट्ट होतं, पण त्यात एकसुरीपणा येत चालला होता. पूजाला आयुष्यात काहीतरी नवीन हवं होतं. विजय आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये एवढा बुडालेला होता की तिला मिळणाऱ्या प्रेमाकडे त्याचं दुर्लक्ष होत होतं. त्यातच पूजाच्या आयुष्यात भूषण आला. तो पूजाचा मित्र होता. खूप दिवसांनी दोघे पुन्हा भेटले. हळूहळू त्यांच्यातील बोलणं वाढलं, आठवणींना उजाळा मिळाला आणि नकळतच त्यांच्यात जवळीक वाढत गेली. भूषण तिला तिच्या इच्छांची आणि स्वप्नांची आठवण करून देत होता. तो तिला विजयपेक्षा जास्त समजून घेत आहे असं तिला वाटू लागलं. तिला असं वाटायला लागलं की विजयच्या प्रेमापेक्षा भूषणचं प्रेम जास्त खरं आहे. मात्र नात्यात प्रेमाबरोबरच संवाद आणि समजूतदारपणाही तितकाच महत्त्वाचा असतो. क्षणिक आकर्षणाच्या भरात घेतलेले निर्णय आयुष्यभराचा पश्चाताप देऊ शकतात. सुखी संसारासाठी केवळ प्रेम पुरेसं नाही, विश्वास आणि परस्पर समजूत ही तितकीच महत्त्वाची आहे, हे पूजा विसरून गेली होती. विजयने पूजावर अति प्रेम केलं होतं, पण ती मात्र इतर कुणाच्या प्रेमात पडली होती. काही दिवसानंतर पूजाच्या वागण्यात बदल होऊ लागला. विजयला जाणवत होतं की काहीतरी चुकत आहे. हळूहळू पूजाच्या वागण्यात बदल येत आहे हे त्याच्या लक्षात आले. ती वारंवार मोबाईलवर कुणाशी तरी गुपचूप बोलू लागली आणि विजयशी संवाद कमी झाला.
विजय सुरुवातीला या बदलांकडे दुर्लक्ष करत होता, पण तिच्या वागणुकीत अचानक आलेला बदल आणि वारंवार खोटं बोलणं यामुळे त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकू लागली. एके दिवशी पूजाचा फोन हातात घेतल्यावर विजयला काही अनोळखी नंबरवर पाठवलेले प्रेमाचे संदेश दिसले. त्याचा विश्वास बसत नव्हता. तीच पूजा जिच्यावर तो मनापासून प्रेम करत होता, ती दुसऱ्या कुणाच्या प्रेमात पडली होती. त्याने शांतपणे तपास सुरू केला आणि शेवटी सत्य बाहेर आले. पूजाचे दुसऱ्या पुरुषासोबत प्रेमसंबंध होते. पूजा आणि भूषण ब्राह्मणे यांच्यात काही वर्षांपासून गुप्त प्रेमसंबंध होते. सुरुवातीला लपून छपून भेटीगाठी होत होत्या, पण हळूहळू विजय त्यांच्या नात्याच्या आड येऊ लागला. हे नाते वाढावे यासाठी विजयला मार्गातून काढणे हाच एक उपाय होता आणि हाच उपाय पूजाच्या डोक्यात आला. ती एकटी हे करू शकत नव्हती, म्हणून तिने आपला मामेभाऊ प्रकाश आणि भूषण यांना हाताशी धरून कट रचला. प्रकाशच्या मदतीने विजयला नशेत अडकवून सहज संपवता येईल असा त्यांचा प्लॅन होता. नवी मुंबईतील एक थंड हिवाळ्याची रात्र. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी शहर झगमगत होतं, पण काही लोकांच्या डोक्यात वेगळाच डाव शिजत होता. पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस हवालदार विजय चव्हाण यांना कदाचित कल्पनाही नव्हती की थर्टी फर्स्टच्या रात्रीचा प्रवास त्यांच्यासाठी शेवटचा प्रवास ठरणार आहे. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा तो दिवस होता. घड्याळात रात्रीचे साडे अकरा वाजले होते. त्या रात्री प्रकाश चव्हाण, त्यांचे साथीदार भूषण ब्राह्मणे आणि प्रवीण पानपाटील यांनी विजय चव्हाणला मद्यपानासाठी आमंत्रित केले. अहो विजयदादा, आज नवीन वर्ष आहे, चला थोडी धमाल करूया, असे प्रकाश म्हणाला. विजयला काहीसा संकोच वाटत होता, पण ओळखीच्या लोकांनी आग्रह केल्याने त्याने नकार दिला नाही. तो आपल्या मित्राला कधीच नाही म्हणत नसे. दोघे भेटले आणि दारू प्यायला सुरुवात केली. रात्री घणसोली रेल्वे स्थानकाजवळच्या एका हातगाडीवर भुर्जीपाव खाल्ला. मद्याच्या नशेत विजय पुरता बेमालूम झाला होता. विजयला नशा चढू लागली आणि हळूहळू त्याची शुद्ध हरवू लागली. दारूच्या नशेत शुद्ध हरवून बसलेल्या विजयला संपवण्याची आता वेळ आली आहे, असे प्रकाशने भूषणकडे पाहत खुणावलं. भूषण आणि प्रवीणने नशेत बुडालेल्या विजयचा गळा आवळण्यास सुरुवात केली. विजय झटपटू लागला, पण मद्याच्या प्रभावामुळे त्याच्यात ताकद उरली नव्हती. काही क्षणातच त्याचा जीव गेला. परंतु ही हत्या एक अपघात वाटावी म्हणून त्यांनी मृतदेह घणसोली रबाळे रेल्वे ट्रॅकवर फेकून देण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून पोलिसांना तो रेल्वे अपघात वाटेल. त्यासाठी त्यांनी मृतदेह गाडीत टाकला आणि रबाळे ते घणसोली रेल्वे स्टेशनच्या दरम्यानच्या ट्रॅकजवळ पोहोचले.
त्यावेळी एक लोकल गाडी येत होती. ही एक दुर्घटना दिसली पाहिजे, असं भूषण म्हणाला. शेवटी या तिघांनी विजयचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर टाकला आणि लोकल येताच घटनास्थळावरून पसार झाले. हे लोकलच्या मोटरमनने पाहिले आणि तातडीने फोनकडे धाव घेतली. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहाटेची वेळ होती. ठाणे पनवेल लोकलच्या मोटरमनने घणसोली स्टेशनवर तैनात असलेल्या पोलीस शिपाई कदम यांना माहिती दिली की रबाळे आणि घणसोली स्थानकांच्या मधोमध दोन अनोळखी इसमांनी एका व्यक्तीला धावत्या गाडीसमोर ढकलले आहे. पोलीस शिपाई कदम यांनी ही माहिती लगेच आपल्या वरिष्ठांना कळवली. त्यानंतर वाशी रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिंदे, पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस निरीक्षक सचिन गवते, पोलीस निरीक्षक विजय खेडकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. एक इसम रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याला त्वरित नवी मुंबई येथील मनपा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृताच्या खिशातील ओळखपत्र पाहून एक धक्कादायक सत्य समोर आले. ते म्हणजे रक्ताच्या थारोळ्यात पडलेली मृत व्यक्ती साधारण व्यक्ती नसून ती व्यक्ती पोलीस हवालदार विजय रमेश चव्हाण असल्याचे तपासात निष्पन्न झाले, जे पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात कार्यरत होते. ते त्यांच्या कर्तव्यासाठी प्रसिद्ध होते. अशा या कर्तव्यदक्ष पोलीस हवालदार विजय चव्हाण यांची कोणीतरी अज्ञात कारणाने दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या दरम्यान हत्या केली होती. या प्रकरणी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाशी रेल्वे पोलीस ठाण्यात दोन अनोळखी व्यक्तींविरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन बी एन एस प्रमाणे हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वाशी रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता पोलीस हवालदार विजय चव्हाण यांचा अपघात नसून ती नियोजित हत्या असल्याचा संशय पोलिसांना आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेची विशेष पथके तयार करण्यात आली. तांत्रिक तपास, C C T V footage आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांच्या हाती एक मोठा धागा लागला. तो म्हणजे मयत विजय चव्हाण यांच्या पत्नीचा मामेभाऊ प्रकाश उर्फ धीरज चव्हाण याचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचे तपासात आढळून आले. पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी शोध मोहीम राबवत प्रथम प्रकाश उर्फ धीरज गुलाब चव्हाण याला शोधून काढले. त्याच्या चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या इतर साथीदारांना धुळे आणि नवी मुंबईमधून अटक करण्यात आली. विजय चव्हाणची पत्नी पूजा हिचाही कटात सहभाग असल्याचे समजताच तिलाही अटक करण्यात आली.
पोलीस ठाण्यात आणून त्यांची कसून चौकशी केली असता या गुन्ह्यात प्रकाश उर्फ धीरज चव्हाण यांच्यासह भूषण निंबा ब्राह्मणे, प्रवीण आबा पानपाटील, मैताची पत्नी पूजा विजय चव्हाण या चौघांचाही या गुन्ह्यात सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने त्यांना वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक करण्यात आली. भूषण ब्राह्मणे हा मैताची पत्नी पूजा चव्हाण हिच्यासोबत अनैतिक संबंधात गुंतलेला होता. विजय हा त्यांच्या नात्यात अडथळा ठरत असल्यामुळे त्याला संपवण्याचा कट रचला गेला, अशी धक्कादायक माहिती समोर आली आणि गुन्ह्याला वाचा फुटली. दरम्यान एक महत्त्वाचा पुरावा पोलिसांना मिळाला, तो म्हणजे विजयच्या गुगल पे अकाउंटवर चोवीस रुपयांचा व्यवहार झाला होता. पोलिसांनी त्या व्यवहाराचा मागोवा घेतला. एका छोट्या बुर्जीपावच्या हातगाडीवरून मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजने पोलिसांना विजयच्या शेवटच्या क्षणांची महत्त्वाची माहिती दिली. त्या रात्री विजय आणि प्रकाश तिथे होते, पण त्यानंतर विजयचा कुठेही मागमूस नव्हता. तपास जसजसा पुढे गेला तसतसे पूजा आणि भूषणच्या कॉल रेकॉर्ड्सवरून त्यांच्यात वारंवार झालेल्या संभाषणांचा उलगडा झाला. लवकरच संपूर्ण कट उघडकीस आला. एक पोलीस हवालदार आपल्याच पत्नीच्या कटाला बळी पडला, ही धक्कादायक बाब आहे. या प्रकरणाने संपूर्ण पोलीस दलात खळबळ माजवली. कुटुंबाच्या विश्वासघातामुळे एक जबाबदार पोलीस हवालदाराचा नाहक बळी गेला. प्रेमसंबंध टिकवण्यासाठी एका निष्पाप व्यक्तीची हत्या केली गेली, पण नियतीने सत्य बाहेर आणलेच.